Five, four, three, two, one.
विधानसभेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची चुलत बंधू श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या पुणे, सातारा, फलटण, मुंबई या निवासस्थानी व Govind Milk and Milk Product Private Limited या ठिकाणी आयकर विभागाने दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक सहा वाजता छापा टाकला. ही कारवाई दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा वाजेपर्यंत कार्यवाही चालू होती. या पाच दिवसांच्या कालावधीमध्ये आयकर विभागातील अधिकाऱ्यांना काही हाती लागलेलं नाही. फक्त दोन लाख पस्तीस हजार सापडले, तरी आयकर विभागाने केलेल्या कारवाईत डोंगर पोखरून उंदीर सुद्धा सापडला नाही असे म्हटलं तर काही वावगे ठरणार नाही, असे जनतेतून मत व्यक्त होत आहे. या कार्यवाहीमध्ये राजकीय डाव असण्याचा जनतेमधून बोलले जात आहे. सातारा जिल्हा माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्यावरती अचानक टाकलेल्या छापामुळे जिल्ह्यातून कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. क्राईम डायरी न्यूजसाठी पश्चिम महाराष्ट्र उपसंपादक आप्पासो तांबे.
बोला की.
दुसरं म्हणजे बाबा काही पॉलिटिकल किंवा हे असं.
पॉलिटिकल आहे का नाही मला काही त्याची माहिती नाही.
हा, मग आम्ही वाटलं तर प्रश्न विचारतो त्याच्यावर तुम्ही.
पॉलिटिकल रेड होती नव्हती मला काही त्याबद्दल माहीत नाही, परंतु सध्याचा काळ असा आहे की कशाला पॉलिटिकल म्हणायचं कशाला नाही हा एक अत्यंत अवघड प्रश्न झाला आहे. ती पॉलिटिकल होती नव्हती हे काही मी सांगू शकत नाही, परंतु त्यांची जे काही रेड त्यांनी त्यांनी घातली त्याच्यामध्ये पाच तारखेपासून वास्तविक त्यांचं जे पेपर वर्क आहे तेच करायला बराचसा वेळ गेला. म्हणजे पहिल्या दिवशी त्यांना जे काही बघायचं होतं ते त्यांनी सर्व पाहिलं, जे काही ताब्यात घ्यायचं होतं ते त्यांनी तात्पुरत्या स्वरूपात ताब्यात घेतलं. बँकेचे लॉकर्स त्यांना बघायचे होते ते दुसऱ्या दिवशी जाऊन त्यांनी पाहिले. आणि हे सर्व झाल्यानंतर गेले दोन दिवस आम्ही पेपर वर्कच करतोय. माझ्या ज्या काही त्यांना जबान्या पाहिजे होत्या त्या मी दिल्या आणि त्यांनी तात्पुरत्या स्वरूपामध्ये जे काही त्यांना सापडलं, जे काही जे काही त्यांना दोन लाख पस्तीस हजार माझ्याकडे आमच्या सगळ्यांची मिळून कॅश होती, ती कॅश असेल, लॉकरमध्ये आणि घरी असणारी काही दागदागिने असतील हे त्यांनी माझे मला जाते जात्यावेळी परत दिलेले आहेत. काही ह्या ठिकाणी जप्त करून त्यांनी नेलेलं नाही किंवा डेअरीतसुद्धा काही जप्त केलेलं नाही, कुठलीही खाती गोठवलेली नाही. आणि एकंदरीत आमचा कामकाज, विशेष करून डेअरीचं कामकाज हे अत्यंत समाधानकारक असल्याचं त्यांनाही त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे.
हो, या ह्याच्यामध्ये हो या ह्याच्यामध्ये आपल्यासोबत इतर कुणाकुणाची अ, चौकशी त्यांनी केली का?
हा जो विषय आहे हा फक्त गोविंद मिल्क अँड मिल्क प्रॉडक्टचे जे संबंधित आमचे संचालक होते किंवा संलग्न काही त्याच्याबरोबर असणारे उद्योग होते त्यांची थोडीफार त्यांनी त्या ठिकाणी चौकशी केलेली आहे असं मला समजतं.
व या ह्याच्यामध्ये आयकर विभागाचे अधिकारी जे होते त्यांच्याकडनं काही आपल्याला अ, त्रास किंवा बाकीच्या गोष्टी का त्यांनी सगळं
आयकर विभागाचे जे काही अधिकारी होते यांच्याही कुणाहीकडून कुणाही आमच्या आम्हाला आमच्या कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी त्रास झालेला नाही. त्यांनी आम्ही त्यांना सहकार्य केलं त्याप्रमाणे त्यांनीसुद्धा त्यांची वर्तणूक होती. आकडा बघा, माझ्याकडे त्यांना दोन लाख पस्तीस हजार कॅश सापडली, ती त्यांनी परत दिली. आता सोन्याची किंमत फार वाढलेली असल्यामुळं सगळ्या सोन्याची किंमत मिळून काहीतरी शहाऐंशी लाखाच्या आसपास होती, ती त्यांच्या नॉर्म्समध्ये बसते. त्यामुळे त्यांनी ते सुद्धा मला सर्वच्या सर्व म्हणजे पुण्याला आमच्या उत्तराखंडची आमच्या भाची आहेत त्यासुद्धा माझ्याकडेच राहतात, त्यांची या सगळ्यांची मिळून जी काय होती त्याची ही किंमत होती आणि ती सुद्धा त्यांनी काही आम्हाला आम्हाला त्या ठिकाणी परत दिलेली आहे. आणि त्यांनी स्पष्ट म्हटलं आहे, the following were found but not seized, the following were were seized. त्याच्यामध्ये काही लूज पेपर्स वगैरे त्यांनी नेले, कॅश काही कुठल्याही प्रकारची नेलेली नाही. माझ्याकडं कुठल्याही प्रकारचे त्यांना दुहेरी हिशोबाचं वगैरे काही सापडलेलं नाही आणि मी ठेवतही नाही.
ते आहे.